नमस्कार. आज आपण एका अ, खूप वेगळ्या आणि महत्त्वाच्या मराठी कादंबरीच्या समीक्षावर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे दिलीप भोसले यांनी सयाजी वाघमारे यांच्या एका भीमसैनिकाचे पतन या कादंबरीवर लिहिलेलं एक सखोल परीक्षण आहे.
बरोबर.
आणि हा लेख म्हणजे फक्त पुस्तकाचं परीक्षण नाही, तर त्यातून बरेच सामाजिक आणि वैचारिक मुद्दे समोर येतात.
अगदी. आणि आपला उद्देश पण तोच आहे की या कादंबरीमागचे जे मुख्य विचार आहेत त्याचं महत्त्व काय आहे हे समजून घेणं.
हम्म.
खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, त्या काळातल्या दलित चळवळी, विशेषतः दलित पॅन्थरचा जो संदर्भ आहे आणि या सगळ्याकडे लेखक कसं बघतात, त्यांचा दृष्टिकोन काय आहे, हे जरा उलगडून बघूया.
हो. म्हणजे केवळ सामाजिक विश्लेषण नाही, तर त्यातल्या मानवी भावना, अनुभव यावरही आपण बोलू.
नक्कीच, दोन्हीवर लक्ष केंद्रित करूया.
बरोबर. कारण हे जे पतन आहे, म्हणजे एका कार्यकर्त्याचा अपेक्षाभंग होतो, त्याची गोष्ट कशी मांडली आहे आणि कादंबरीतला तो आत्मपरीक्षणाचा सूर कसा आहे, हे समजून घेणं महत्वाचं वाटतं.
बरोबर. बरोबर. अगदी.
चला तर मग सुरुवात करूया लेखकापासून. सयाजी वाघमारे.
हं.
भोसले त्यांना संवेदनशील लेखक म्हणतात आपल्या लेखात.
हो, आणि ती ओळख महत्वाची आहे बरं का, कारण भोसले जसं मांडतात, वाघमारे यांचं आयुष्य, त्यांचे विचार हे सगळं डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांनी भारलेले आहे.
अच्छा.
त्यांचं शिक्षण पण मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये झालं, म्हणजे जी संस्थाच मुळी बाबासाहेबांच्या प्रेरणेतून उभी राहिली.
हम्म. हो, बरोबर.
साहजिकच तिथे त्यांना ते आंबेडकरवादी विचारांचं, काय म्हणतात त्याला, बाळकडू मिळालं. आणि एक गोष्ट महत्वाची, ते सरकारी नोकरीत होते, पण तरीही सामाजिक चळवळींशी, विचारांशी जोडलेले राहिले.
आणि ह्याच विचारांचा प्रभाव त्यांच्या लेखनात दिसतो.
हं.
भोसले म्हणतात की त्यांचे लेखन पारदर्शक आहे आणि त्यात आत्मपरीक्षण आहे.
हो ना.
हे खूप महत्वाचं आहे, कारण चळवळींबद्दल लिहिताना एकतर खूप जास्त उदात्तीकरण होतं किंवा मग फक्त टीका, पण असं स्वतःकडे बघणं, आत डोकावणं हे जरा कमी दिसतं.
नेमका हाच मुद्दा भोसले म्हणतात. आणि त्यामुळेच ही कादंबरी फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाही राहत. ती म्हणजे भोसले यांच्या म्हणण्यानुसार आंबेडकरांच्या विचारांच्या मोठ्या कॅनव्हासवर दलित समाजातल्या तरुण पिढीच्या आशा, त्यांचा संघर्ष आणि मग त्या संघर्षात येणारा अपेक्षाभंग याचं एक चित्रण आहे.
हम्म.
आणि इथलं पतन म्हणजे काहीतरी नैतिक अधोपतन असं नाहीये.
अच्छा.
तर एक ध्येयवादी कार्यकर्ता असतो, तो व्यवस्थेशी झगडतो, चळवळीतल्या काही मर्यादांशी झगडतो आणि मग त्याचा जो भ्रमनिरास होतो, त्या अर्थाने हे पतन आहे.
हे स्पष्ट झाल्यामुळे आता डॉक्टर आंबेडकरांच्या प्रभावाचा मुद्दा अजून नीट समजतोय. म्हणजे लेखकावर आणि कादंबरीवर किती खोलवर परिणाम आहे त्यांच्या विचारांचा.
निश्चितच, कारण बाबासाहेबांनी दलित समाजाला फक्त लढायला नाही शिकवलं, त्यांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं, आत्मसन्मान जागवला, लोकशाही मूल्य, समता आणि हो, बौद्ध धम्मातून आलेली करुणा आणि प्रज्ञा.
बरोबर.
भोसले हेच दाखवतात की वाघमारे यांनी हीच प्रेरणा घेतली.
आणि साहित्याकडे केवळ मनोरंजन म्हणून नाही बघितलं, तर समाज प्रबोधनाचं, सामाजिक चिंतनाचं एक माध्यम म्हणून बघितलं.
हम्म.
हा विचार थेट बाबासाहेबांच्या भूमिकेशी जुळतो. ते पण साहित्य, पत्रकारिता याला सामाजिक बदलाचं एक हत्यार मानायचे.
आणि याच विचारांचा धागा पकडून मग लेखक राजेशची गोष्ट सांगतात, जो दलित पॅन्थर चळवळीत सामील होतो. या चळवळीबद्दल आणि राजेशच्या प्रवासाबद्दल काय म्हटलंय भोसल्यांच्या लेखात?
भोसले यांच्या विश्लेषणानुसार दलित पॅन्थर म्हणजे साधारण सत्तरच्या दशकातली दलितांवर जे अन्याय अत्याचार वाढत होते त्याच्या विरोधात उभी राहिलेली एक अत्यंत महत्त्वाची आणि अं, काय म्हणू, स्फोटक अशी युवकांची चळवळ होती.
हो, खूप ऐकलंय त्याबद्दल.
अमेरिकेतल्या ब्लॅक पॅन्थरपासून प्रेरणा घेतली होती त्यांनी आणि महाराष्ट्रातल्या अनेक दलित तरुणांना तिने आकर्षित केलं, त्यांच्यात एक नवी ऊर्जा आणली. पण भोसले एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधतात.
तो कोणता?
की सुरुवातीला जोश खूप होता, पण पुढे जाऊन एका निश्चित ध्येयाकडे नेणारा ठोस कार्यक्रम किंवा नेतृत्वाची कुठेतरी उणीव जाणवत होती आणि अंतर्गत मतभेदही होते.
हम्म. अच्छा, म्हणजे एकीकडे तो अन्याय निवारणाचा आक्रोश, ती ऊर्जा आणि दुसरीकडे संघटनात्मक पातळीवरची आव्हानं.
बरोबर.
याचा परिणाम कार्यकर्त्यांवर काय झाला, याबद्दल काय निरीक्षण आहे लेखात?
हो, लेखात असं येतं की या स्पष्ट दिशेच्या अभावामुळे आणि अंतर्गत भांडणांमुळे अनेक प्रामाणिक कार्यकर्ते, ज्यांना खरंच काहीतरी करायचं होतं, ते भरकटले.
हम्म.
त्यांची शक्ती विखुरली गेली, त्यांचं भविष्य अंधारात गेलं. चळवळीचं नक्की उद्दिष्ट काय, ते कसं साधायचं याबद्दलची स्पष्टता कमी झाली आणि इथेच राजेशची गोष्ट महत्त्वाची ठरते.
म्हणजे राजेश हा त्या वास्तवाचं एक प्रतीक म्हणून येतो कादंबरीत.
अगदी. भोसले यांच्या मते राजेश त्या अनेक तरुणांसारखा आहे ज्याला चळवळीमुळे काही खूप प्रसिद्धी मिळाली नाही किंवा मोठी पदं मिळाली नाहीत, पण त्याचं काम प्रामाणिक होतं, त्याची निष्ठा होती.
हां.
लोकांना त्याच्या कामाबद्दल आदरही होता. पण तरीही चळवळीचा एकूण प्रवास जसा थोडा दिशाहीन झाला, अव्यवस्थित झाला, तसा राजेशसारख्या कार्यकर्त्यांचा अपेक्षाभंग झाला, स्वप्नभंग पावली.
अच्छा.
याच प्रक्रियेला लेखक पतन म्हणत असावेत. हे एक कटू सत्य आहे जे समाजासमोर मांडायचा प्रयत्न लेखक करतायत असं भोसले यांचं विश्लेषण आहे. यात सहानुभूती आहे, पण त्याचबरोबर एक चिकित्सकपणा पण आहे.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की या कादंबरीचं महत्त्व फक्त एका चळवळीपुरतं नाहीये. भोसले यांच्या लेखातून अजून कोणते व्यापक विषय समोर येतात?
भोसले अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. एक म्हणजे सामाजिक वास्तवाचं अगदी थेट चित्रण.
हम्म.
म्हणजे कसं असतं की चळवळींमध्ये एक आदर्शवाद असतो आणि एक प्रत्यक्ष परिस्थिती, त्यात तफावत असते.
मग कार्यकर्त्यांमध्ये निराशा येते, व्यवस्थेचा दबाव असतो, आपापसातले मानवी स्वभावानुसार होणारे हेवेदावे, आंतरविरोध, या सगळ्याचं चित्रण आहे.
बरोबर.
दुसरं, आणि हे मला खूप महत्त्वाचं वाटतं, तो म्हणजे आत्मपरीक्षणाचा दृष्टिकोन.
हो, आपण मगाशी बोललो तसं.
लेखक ज्या समाजातून आले आहेत, ज्या विचारांनी ते प्रेरित आहेत, त्याबद्दल त्यांना प्रेम आहेच, पण त्याचवेळी ते चळवळीतल्या मर्यादांवर, चुकांवर पण तटस्थपणे बोट ठेवतात. हा समतोल साधणं खरंच सोपं नाही.
खरंय.
आणि तिसरा मुद्दा संवेदनशीलतेचा.
अगदी.
राजेशच्या अपेक्षाभंगाची गोष्ट फक्त माहिती देत नाही, तर ती वाचकाला कुठेतरी आतून हलवते, विचार करायला लावते.
हम्म.
आणि चौथा महत्त्वाचा पैलू म्हणजे सखोल सामाजिक भाष्य. भोसले सांगतात की कादंबरी अप्रत्यक्षपणे अनेक गोष्टींवर बोलते, जसं की देशाला स्वातंत्र्य मिळालं, लोकशाही आली, पण त्याचे फायदे समाजाच्या एकदम तळागाळापर्यंत, विशेषतः दलित समाजापर्यंत पोचायला किती संघर्ष करावा लागला.
किती वेळ लागला.
हो, वर्णव्यवस्थेची पकड आजही किती घट्ट आहे, त्यामुळे होणारा अन्याय, अपमान थांबलेला नाही. आणि अजून एक मुद्दा, बाबासाहेबांच्या सांगण्यावरून अनेकांनी बौद्ध धर्म स्वीकारला, पण फक्त धर्म बदलल्याने लोकांची मानसिकता, समाजात खोलवर रुजलेल्या रूढी लगेच बदलतात का?
नाही, हे मोठं आव्हान आहे.
बरोबर. यावरही हे लेखन विचार करायला लावतं. भोसले यांच्या मते ही कादंबरी म्हणजे एका अर्थाने आजही जी सामाजिक गुलामगिरी आहे त्याच्या वेदनेची कहाणी आहे.
म्हणजे ही गोष्ट फक्त राजेशची किंवा दलित समाजाची नाही, तर व्यापक पातळीवर बघितलं तर कोणत्याही ध्येयासाठी झटणाऱ्या, मोठ्या स्वप्नांनी प्रेरित झालेल्या आणि नंतर वास्तवावर आपटणाऱ्या कार्यकर्त्याची प्रातिनिधिक कहाणी म्हणूनही आपण वाचू शकतो.
हो, नक्कीच.
भोसले यांच्या विश्लेषणानुसार ही कादंबरी चळवळीत काम करणाऱ्या किंवा त्याबद्दल आस्था असणाऱ्या प्रत्येकाला थांबून विचार करायला लावते की आपले आदर्श काय आहेत, वास्तव काय आहे आणि या दोन्हींमधलं अंतर कसं कमी करायचं.
बरोबर. आणि यातच तिचं खरं मूल्य आहे असं मला वाटतं. ती प्रश्न विचारते, तयार उत्तरं देत नाही. ती वाचकाला स्वतःच्या अनुभवांशी, निरीक्षणांशी जोडायला लावते.
आता साहित्याच्या भूमिकेबद्दल बोलूया थोडं. भोसले यांच्या लेखात दलित साहित्याच्या संदर्भात काय विचार मांडले आहेत?
हो, भोसले दलित साहित्याचा उदय आणि त्याच्या प्रेरणांबद्दल बोलतात. साधारणपणे एकोणीसशे साठ पासष्ट नंतर मराठी साहित्यात दलित साहित्याची एक मोठी लाट आली, जिने प्रस्थापित साहित्यिक संकेतांना आव्हान दिलं आणि या साहित्याचा मूळ आधारस्तंभ होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, विद्रोह, नकार आणि नवनिर्मितीची प्रेरणा.
हम्म. अच्छा.
भोसले पुन्हा तेच अधोरेखित करतात की आंबेडकरी विचारानुसार साहित्य हे फक्त रंजनाचं किंवा वेळ घालवण्याचं साधन नाहीये.
नाही.
ते वैचारिक क्रांतीचं, सामाजिक बदलाचं एक शक्तिशाली माध्यम आहे. आणि सयाजी वाघमारे यांची ही कादंबरी त्याच परंपरेचा एक भाग आहे.
ती दलित समाजाच्या वेदना, त्यांचा संघर्ष, त्यांच्या आकांक्षा आणि त्यांच्या पुढची जी आव्हानं आहेत जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे लेखकाचा हेतू फक्त एक गोष्ट सांगणं एवढाच नाही, तर त्या गोष्टीतून एका मोठ्या सामाजिक वास्तवाकडे आणि वैचारिक मंथनाकडे लक्ष वेधणं आहे.
बरोबर, ते साहित्याचा वापर एका सामाजिक हेतूसाठी करत आहेत हे भोसले यांच्या विश्लेषणातून स्पष्ट होतं.
तर दिलीप भोसले यांच्या या समीक्षा लेखाच्या आधारे आपण एका भीमसैनिकाचे पतन या कादंबरीकडे पाहिलं आणि हे स्पष्ट झालं की ही केवळ एका कार्यकर्त्याच्या वैयक्तिक प्रवासाची गोष्ट नाहीये, तर ती दलित चळवळीचं, विशेषतः त्या दलित पॅन्थरच्या काळाचं एक बारकाईने केलेलं आणि तितकंच सहानुभूतीने केलेलं चित्रण आहे.
नाही.
यात आंबेडकरी विचारांची प्रेरणा आहे आणि सामाजिक चळवळींमधले खाचखळगे, ती गुंतागुंत याचंही दर्शन घडतं.
आणि सर्वात महत्त्वाचं जे भोसले अधोरेखित करतात ते म्हणजे या कादंबरीचं सामर्थ्य तिच्या आत्मपरीक्षणाच्या आवाहनात आहे.
हम्म.
सामाजिक क्रांतीचं स्वप्न बघताना किंवा त्यासाठी काम करताना आपले ते मोठे आदर्श आणि जमिनीवरचा वास्तव यांच्यात जी दरी तयार होते अनेकदा, त्या दरीवर विचार करायलाही कादंबरी आपल्याला लावते.
हो.
चळवळीच्या यशापयशाच्या पलीकडे जाऊन त्यातल्या माणसांच्या आयुष्यावर काय परिणाम होतात, त्यांच्या मानवी भावना काय असतात, याकडेही ती आपलं लक्ष वेधते. हाच तिचा महत्त्वाचा संदेश वाटतो.
हे खरं आहे. आणि जर आपण या कथेचा परीघ थोडा वाढवून पाहिला, म्हणजे फक्त एका विशिष्ट चळवळीच्या किंवा समुदायाच्या पलीकडे जाऊन विचार केला, तर ही गोष्ट आपल्याला काय सांगते? कोणतंही मोठं ध्येय घेऊन त्यासाठी स्वतःला झोकून देताना व्यक्तीला कोणती किंमत मोजावी लागते?
हं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
आणि अ, विशेषतः जेव्हा पुढचा रस्ता अस्पष्ट होतो, ध्येय धूसर वाटू लागतं, तेव्हा तो जो अपेक्षाभंग येतो त्याला सामोरं जाताना माणसं आपल्या मूळ आदर्शांना, मूल्यांना कसं धरून ठेवू शकतात, हा एक खूप मोठा सार्वत्रिक प्रश्न आहे ज्यावर ही कादंबरी विचार करायला लावते.
अगदी.
जाता जाता भोसले यांनी त्यांच्या लेखाच्या शेवटी नमूद केलं आहे की सयाजी वाघमारे यांचं हे पुस्तक एका भीमसैनिकाचे पतन Dibho डॉट कॉम या ऑनलाईन ई बुक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे.
हो.
ज्यांना याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल ते नक्कीच हे पुस्तक तिथे शोधू शकतात.